गुड मॉर्निंग गाईज, स्वागत आहे तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये. तर मी आत्ताच जस्ट उठलो आहे. रात्री तीन वाजेपर्यंत जागा होतो गाईज, तरी पण आज लवकर उठलो, कारण आज एक्झाम आहे, त्यामुळे लवकरच उठावं लागलं. लवकर नाश्ता करतो आणि जेवण घेतो. गाईज, आता मी जातोय कॉलेजला, नाहीतर डायरेक्ट इथेच हॉस्टेलवरती. तर चला गाईज, हॉस्टेलला पोहोचलो आम्ही आणि पहा सागरचं काय चालू आहे. फरची का झाले, डायरेक्ट पाण्याला धुवून राहिलाय. आता ते पाय कुठं पुसायचे काय माहिती, त्याच्या बंडी काढून ठेवायला खाले. तसं गो ते खूप माती झाले होते आणि त्यात पुढार पण आपल्या साग सागर बाहेर घेतो. इधर से येशील ना, येशील.
येशीला.
कडेशे कडेशे ला ना कडेशे.
इकडं पाय नको ओले.
वर शो मी your wallpaper, जैसे अब मैं सागर का करता हूँ. देखो गाइस, अपने सागर का वॉलपेपर. रूम की हालत कुत्तों से भी बदतर. गाइस, तर गाइस, उद्या आमचा पेपर आहे आणि आज सागर भाई म्हणतो आपल्याला अभ्यास करायचा आहे आणि अभ्यास मी नाही करणार, आमचा सागर भाई करणार आहे. तेरा हो चुका होगा तो मैं कुछ कर लूं. गाइस, मी अभ्यास नंतर करणार आहे. सध्या मी
झोपणार आहे.
सध्या मी पाच मिनिटं आहे ना, मी थोड्या वेळ ना मोबाईल चार्जला लावून रील्स पाहतो आणि मग पाहतो काय करायचं ते. गाईज, हे जेवण बघून तुम्हाला काय वाटत असेल ना ते कमेंटमध्ये एकदा सांगा, कारण हे जे दिसतंय ना तुम्हाला काय, हे हे सगळं तेल आहे, हे ही सगळी तर्री आहे आणि भाव खाणार आहे हा विषय नाही.
खायला चालू.
आणि सागराला हे असं घेऊन काय बोलत थोडंच कारण कार्टून बघत आता बघतो आणि मग जेवतो आणि मग गाय आजचा इथेच एंड होतो. भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.